ज्योतिबा फुले, स्त्री शिक्षणाच्या जनक सावित्रीबाई फुले यांच्यासमोर नतमस्तक होतो. मंचावर उपस्थित कॅप्टन अडसूळ साहेब, संतोष महात्मे साहेब, सर्व माजी नगर परिषद अध्यक्ष तसेच सर्व मान्यवर यांना अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रयोजन आपल्यासमोर आहेच. अगदी थोडक्यात दोन शब्दात कार्यक्रमाचं प्रयोजन कुठल्या स्थितीत झालं, कसं काय झालं त्याची आपणास माहिती देतो. नुकत्याच झालेल्या नगर परिषद निवडणुकीत बऱ्याच पक्षांनी आपापले उमेदवार उभे केले होते. याच्यामध्ये चांदूरमध्ये जवळजवळ शंभर उमेदवार प्रभागातून आणि अध्यक्षपदाकरता उभे होते. याच्यामध्ये एकवीस नगर वीस नगरसेवक आणि एक अध्यक्ष असे एकूण एकवीस लोक चांदूरवासियांनी इथे विजयी केले. यामध्ये आपल्या चांदूर पॅनलचे अध्यक्ष म्हणून आपल्याला प्राध्यापक प्रियंकाताई विश्वकर्मा या लाभल्या आहे. आपल्या चांदूर नगरवासियांनी त्यांचा विजय इथं निश्चित केला आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या इथं झाल्या पाहिजे. जास्त वेळ घेत नाही. गणेश काका एक छोटासा अनुभव आपल्याला सांगतो. नवीन टीम इथं आली आहे. आम्ही निवडून आलो निवडून आलो नगर परिषद काय असते जरा समजून घ्यायसाठी आम्ही कार्यालयात आलो होतो. काही माजी अधिकाऱ्यांची भेट झाली, त्यांनी त्यांचे अनुभव आमच्यासोबत सांगितले की इथल्या नगर परिषदमध्ये जेव्हा आमची बदली झाली खूप आनंदी होतो, मनातून आनंद होता की चांदूर रेल्वे शहरात आम्ही जाणार आहे. परंतु इथं आलो, ज्या दिवशी जॉईनिंग झाली भरपूर निराशा पदरी पडली. अशी दिसत होती बिल्डिंग समोर आलो तर हे कचरा गाड्या, आलं की गलिच्छपणा, वास, बिल्डिंगमध्ये गेलो कुठलीही पॉझिटिव्हिटी इथे नाही, सर्व निगेटिव्हच निगेटिव्ह वातावरण आहे. असं वाटायचं काय सुचलं आणि चांदूर रेल्वेमध्ये बदली घेतली. आमच्या इथे लक्षात आलं. सोबतच आमच्या प्रियंकाताईंचा पहिला दौरा नगर परिषदमध्ये झाला, त्याचा आज आपण जरा वेळात सगळेजण नगर परिषदच्या ऑफिसमध्ये जाणार आहे. बदललेली बिल्डिंग, चांदूर नगर परिषदची बदललेली बिल्डिंग, बदललेली इमारत, बदललेला परिसर हा आपण चार हाती घ्यायच्या पूर्वी जनतेसमोर मांडला आहे. हे एवढं मोठं यश आपलं चांदूर या पॅनलचं आहे. आणि आपल्या चांदूर पॅनलच्या मी बरेचदा बोलता बोलता गणेश काका विजनबद्दल बरंच बोलत होतो. नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून माझी चर्चा चांदुरात भरपूर होती अडसूळ साहेब, परंतु जे आपलं चांदूर पॅनल फर्म झालं याच्यामध्ये ज्या व्हिजनच्या गोष्टी झाल्या, आमच्या निलेश भाऊंनी जे मार्गदर्शन केलं की चांदूरसाठी आपण काय करणार आहे, याच्यामुळं मोहित होऊन आम्ही त्यांच्यासोबत जुडलो, निवडून आणलं आणि त्याची प्रचिती सुरुवातीच्या पाच सहा दिवसातच आम्हाला चांदूरवासियांना पाहायला भेटली. कधी नव्हे ते भूतो न भविष्य एवढी चर्चा चांदूर रेल्वे नगर परिषदची प्रत्येकाच्या तोंडी, प्रत्येक शहरवासियाच्या, तालुकावासियांच्या तोंडी आज आपल्याला ऐकायला मिळत आहे. आणि याची प्रचिती हा प्रचंड जनसमुदाय जो की आपल्यासमोर प्रियंकाताईंच्या स्वागतासाठी इथं उभा आहे तो दिसतो आहे.
बोलण्यासारखं भरपूर आहे, शहराविषयी आहे, आपलं पॅनलविषयी आहे, परंतु मान्यवरांनाही थोडी घाई गडबड आहे, प्रत्येकाला आपल्याला ऐकून घ्यायचं आहे, म्हणून थांबतो. समोरचा कार्यक्रम विवेकदादांच्या हाती सोपवतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर मी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माननीय संतोषभाऊ महात्मे यांना विनंती करतो की त्यांनी.